तक्रार देण्यासाठी उपनिबंधक कार्यालय हातकणंगले येथे येण्याची गरज नाही. ज्या कर्जदाराने संस्थेकडून कर्ज घेतलं आहे किंवा सावकाराकडून कर्ज घेतलं आहे, भरमसाठ व्याजदरामुळे परतफेड करता आली नाही म्हणून सहकारी संस्थेने किंवा सावकाराने तगादा लावलेला आहे, सावकाराकडून धमकी दिली जाते आहे, अशा सहकारी संस्था किंवा सावकारांच्या विरोधात आपण गव्हर्नमेंटने दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून आपली तक्रार दाखल करू शकता. यासाठी उपनिबंधक कार्यालयाचा दरवाजा ठोकवण्याची गरज नाही. कागद हरवला, मी दिलेले तक्रारीचे काय झाले, सहकार सोपान कामगारांसाठी सहकारी संस्था नोंदणी निकष कागदपत्रे यादी, आदर्श उपविधी याकरिता बिगर शेती नागरी प पगारदार पतसंस्था, प्राथमिक कृषी पतसंस्था, विविध कार्यकारी सेवा संस्था, सर्वसाधारण संस्था, मजूर संस्था, गृहनिर्माण संस्था तसेच सहकारी गृहनिर्माण संस्था, मोफांतर्गत विकासक असहकार्याने नोंदणी, एकतर्फी मानवी अभिहस्तांतरण आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या इमारतीचा पुनर्विकास याकरिता एकतर्फी मानवी अभिहस्तांतरण, विकासक असहकार्य, गृहनिर्माण संस्था, गृहनिर्माण संस्थेच्या इमारतीचा पुनर्विकास अशा वेगवेगळ्या प्रकारच्या क्यू आर कोडवरून आपण घरबसल्या माहिती घेऊ शकता. बऱ्याच संस्था चालकांनी संस्था चालू केल्या, लोकांचे पैसे घेऊन संस्था बुडाली असे जाहीर केले. अशा संस्था चालकांची, संचालकांची चौकशी करणार असल्याचं मत उपनिबंधक डॉक्टर सदाशिव तानुबाई निवृत्ती जाधव यांनी सतर्क लाईव्हचे चॅनेलचे प्रतिनिधी सागर जमणे यांना दिलेल्या मुलाखतीतून जाहीर केलं आहे. ते पुढे नेमके काय म्हणाले हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पत्रकार सागर जमणे.
नमस्कार, मी डॉक्टर सदाशिव निवृत्ती जाधव, उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले. शंभर दिवसाचा शासनाचा जो सुधारणाविषयक कार्यक्रम आहे, या सुधारणाविषयक कार्यक्रमामध्ये आमच्या कार्यालयाने सुद्धा सहभाग घेतला. यामध्ये स्वच्छ प्रशासकीय गतिमान कारभार करण्यासाठी ज्या काही सुविधा उपल निर्माण करणे आवश्यक होतं आणि ज्या त्या सुविधा या कार्यालयाने निर्माण केलेल्या आहेत. यामध्ये सहकार सोपान म्हणून आम्ही एक क्यू आर कोड उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व स प्रकारच्या सहकारी संस्थांचे नोंदणी एका क्लिकवरती आपण क्यू आर कोड हे केल्यानंतर उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर या कार्यालयाकडे येणारे जे अनेक अभ्यागत आहेत, व्हिजिटर्स आहेत, त्यांना जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याचीही सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर अर्जदारांना आपल्याला कोणाविषयी तक्रार आहे त्याविषयी अर्जदार सविस्तरपणे नमूद करू शकतात आणि त्यांना तात्काळ त्याचं उत्तर देण्याच्या अनुषंगाने सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संस्थेचे विविध पदाधिकारी, कार्य कर्मचारी वगैरे किंवा सभासद या कार्यालयाला भेट देत असतात. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमातील तरतुदीनुसार ज्या काही गोष्टी संस्थेने करायच्या आहेत त्या कोणत्या आहेत याबाबतचं सविस्तर माहिती असणारे डिजिटल बोर्ड्स आम्ही करून लावलेले आहेत. याशिवाय खरं तर सह हातकणंगले तालुका सहकारामध्ये अनेक सहकारी संस्थांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. त्या संस्थांच्या माहितीबाबतचे डिजिटल्स तयार करून सहकार गॅलरी आम्ही तयार केलेली आहे.